डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांची बदली झाल्यानंतर शेवगाव या ठिकाणी कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांनी घारगाव पोलीस ठाण्याचा पदभार घेतला. भदाणे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर अनेक नागरिक आणि लोकप्रतिनिधींनी त्यांचं स्वागत केलंय. पठार भाग युवक काँग्रेसचे अध्यक्ष बाळासाहेब कुऱ्हाडे, प्रमोद कुरकुटे, डॉक्टर सचिन मुसळे, गणेश आवटी, नवनाथ आहेर, बजरंग दलाचे वाल्मिक आहेर, स्वप्नील खोल्लम, किरण गागरे, ललित आहेर, उत्तम आहेर यांनी शाल श्रीफळ देत पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांचं स्वागत करत सन्मान केला. तर पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. याप्रसंगी घारगाव पोलीस स्टेशन हद्दीतील विविध विषयांवर चर्चा झाली. तर पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांनी ग्रामस्थ आणि लोकप्रतिनिधींच्या अडचणी, समस्या जाणून घेतल्या. आपलं नेहमीच सर्वांना सर्वतोपरी सहकार्य लाभेल असंही आश्वासन दिलं. आम्ही आपल्या सेवेसाठीच असून सर्वांच्या सहकार्यानं पंचक्रोशीमध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यात मोठी मदत होईल. सर्व प्रकारच्या गैरकृत्यांना आळा घातला जाईल असंही आश्वासन भदाणे यांनी दिलंय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.